हो का, दीदी पुण्यात गेलती, काय काय आणले खायला?
रेनबो केक आहे. केक आणले, केक, रेनबो केक. आणि आता तो हे कशात?
एक मिनिट. तर बघा हे केक, हे कोणता केक आहे?
रेनबो.
हा, आपलं ते सगळे कलर कलर आहे म्हणून.
तीन आणलेत. हा,
हे असं काय त्याच्यात दोन, ह्याच्यात एक, आणि हे काय दादा दाखव रे, दाखव.
ह्याच्यात दोनच बसले. हे छोटे केक,
हे कोण कसला डोनेट दाखव.
ह्याच्यात डोनट आहे.
काय असलं काही उचलून आणतीस, मला तर अजिबात आवडत नाही. हे आमच्या दीदीला ना काय करावं.
छान लागतं.
खा या खायला तरी म्हणा.
हाय, छान लागतं.
खा दादू, तू काय करतो?
बसलोय.
ठीक आहे. आणि हो का हे काय, हम्म हम्म आणि हो का हे, त्याला काय म्हणतात ग ते, हे काय बे काहीतरी म्हणतात, मरू दे तिकडं.
ह्याला नुसतं वरनं चॉकलेट लावलंय, नाही तर फुल चॉकलेट असतं.
ह्याला ना हा नानकटाई का काहीतरी त्या.
दान केक,
आणि ते दाखव बरं,
बिस्किट चॉकलेट
चॉकलेट बिस्किट. हे काय आणते चॉकलेट बिस्किट वगैरे, काय तुला आवडतं?
मला आवडतं. मी मला
होय, दीदीचा आवड बघा काय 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 काय.
चांगली ऑर्डर आहे, ऑर्डर म्हणते, चांगली ऑर्डर.
खावा.
हम्म खा की बा. चाले काय झालं, काय झालं फॅनला? मग ते बसवताना व्यवस्थित नाही ना बसवलं. हा का, आले का फिरून?
आलं फिरून.
पुण्यात गेलते, कुठे गेलते? सिटी पोस्टला ना? सिटी पो हा का.
चौक.
महाराज माझ्यासाठी काय आणलं?
हेच
हा
डोनट आहे, बिस्कुट आहे, हा
हे आता बघा,
केक आहे, नानकेट आहे आणि काय ते चॉकलेट बॉल.
राहू द्या राहू द्या,
चॉकलेट बॉल का?
ह्यातलं मला काहीच आवडत नाही.
चॉकलेट बॉल
नाही कधीतरी ठीक आहे, पण मला आईस केक, आईस केकच आहे नाही,
केक नाही आवडत तुला?
हे काय आईस केक आहे मग.
हा, सगळं आईस केक आहे. हे पण आईस मधलं, हे पण आईसच आहे.
पण मला केक आवडतं, पण मला पायनॅपल केक आवडतो, दुसरा केक नाही आवडत मला.
हं?
जाऊ द्या, माझ्यासाठी काहीच नाही आणलं, जाऊ द्या, मुलांसाठी आणलं, बाद झालं, आहे का नाही?
ऐक ना बाई, तुला एक मी कहाणी सांगते या बिस्किटाची. तुला माहिती का ही कहाणी?
काय कहाणी आहे?
नाही, मी सांगते. एक माणूस होता मोठा, तो हे बिस्किट खायला गेला तर त्याला काहीतरी चांगलं खायचं होतं, पण त्या- त्याने बनवून दिलं, पण त्याला काय आवडलं नाही.
हम्म. हम्म.
मग तो बोलला की मला काहीतरी भारीतलं बिस्किट आणून दे, म्हणजे कर असं.
हम्म.
तर त्यांनी हे बिस्किट साधं उकळलं, चॉकलेट बिकलेट टाकले आणि झालं, त्याला दिलं.
हम्म. हम्म.
तर ते बिस्किटला फेमस झालं, त्याला पण आवडलं.
हम्म.
मग तेव्हापासून हे बिस्किट फेमस झाले. नाही तर पहिलं कोण ह्याला बघायचे पण नाही, खायचे पण नाही, चांगलं नाही लागत म्हणून.
हा का?
आणि आता हेच बिस्किट खातात, मॉलमधनं इथून तिथून आणून पार खातात.
बघा, आपल्याला माहिती नाही. हे का नाही कुणी सांगितलं तुला?
दादानी. मला पण नाही माहिती एवढी परफेक्ट. दादानी एवढं सांगितलं, मी तेवढंच मम्मीला सांगितलं.
बघितलं का? आपल्याला काय माहिती, आपण कशात जाम आहे. जेवढं पोरांना माहिती आहे ना तेवढं आपल्याला नाही. कळलं?